गोपी शेटला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर नमस्कार भावनो, या ठिकाणी गावातले पोळ आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता या इकडे. हे आपली गाडी दाखवून त्यांना.
आपली गाडी.
तर नमस्कार भावांनो, आज खूप दिवसानंतर आम्ही आणि मी रील्स बनवायला चाललेलो आहे. ते पण चाललेलो आहे माझ्या घराबाहेर. तर आपण बघूया आता रील्स बनवायला चाललेलो आहे. कॅमेरामॅन भेटत नव्हता सकाळ धरून, उन्हात आणायचं म्हणून बोलून घेतलेला आहे. इरफे भाई आपल्याला शूट करणार आहे आणि आमचा कॅमेरामॅन इरफान. इथं कॉम्प्युटर आहे आणि मस्तपैकी ऑफिस तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला ओरिजिनल कामगार माहिती असेल ना तर तो अभिजित तांबे.
मी मानतो मी कामगार आहे, पण हे विसरू नका का आम्ही काम केले म्हणून आज भाकरी झालो.
हा, तेवढं खरं आहे. तर भावांनो, काही लोक तोंडावाट काढायला लागलेले, काही विषय नाही, बदला होणार आहे. त्यांनी ना ड्राय क्लीन केलेले कपडे ना हो की असे टाकीतो, मला तर सुचना झाले डायरेक्ट. तर भावांनो, आपली वेब सिरीज पण आता पुढच्या महिन्यात चालू होणार आहे. तुम्ही जसा मागे सपोर्ट दिलाय तसा इथून पुढे तर आता लई सपोर्ट येणार आहे, पण तुमचा सपोर्ट कायम राहू दे एवढी इच्छा आहे, बाकी काही विषय नाही. तुम्हाला वाटत असं ना आमचे पांढरे बुटे आहेत, तसा काही विषय नाही.
अभिजित भाऊ चप्पल. आम्ही जेव्हा जेव्हा नाद केला तेव्हा लोकांचा विषय धूर झाला.
चला.
<laughs> चला आता काय?
गोपी डायरेक्ट गावात चष्मा घालून चालणार.
आता आपण भाळवणी गावामध्ये आहे आणि आता आपण चाललोय रील शूट करण्यासाठी गोपीच्या गल्लीत.
हे आपली गाडी दाखवून त्यांना.
आपली गाडी इकडे कुठे आहे? कुठे आहे आपली गाडी?
या कुठे?
आपली कुठे आहे? इकडे वाटते कुठेतरी. मोटरसायकल, टू व्हीलरवर येणारी माणसं आम्ही, कारण आपली परिस्थिती अजून नाजूक नाही, जरा खतरनाक आहे. तिकट आहे. चला, करा गाडी चालू.
येऊ का माई का तुमची घ्यायची?
हा, हीच घ्या. सोशल मीडिया स्टार गोपी शेठ माझ्यासोबत आज उभा आहेत.
आणि आम्ही दोघं चाललेलो रील शूट करायला.
गोपी शेठ नुसते सोबत उभा राहण्याचेच 10 आणि 20 हजार रुपये घेतात.
तो भाग वेगळा आहे, पण सध्या आम्ही अभिजित आम्ही मी मित्र आहे. पुढचे पुढे बघू दहा एक घ्यायचे का काय.
मी 50 घेतो. गोपी शेठ त्यांची गाडी घेऊन राहिले. हा आहे गोपी शेठ उमाप. चला.
आमची गाडी चालू.
करा चालू.
वरती जायचं का? वरती नाही वावर.
अहो, आवरण नाही, गल्ली लागत.
तर भावांनो, आम्ही या ठिकाणी पेट्रोल बचत केलेली. माई गाडी घरी लावून आता आम्हीच्या गाडीवर चाललेलो आहे. आमचा माईक विसरलाय, माईक घेणार आणि मग रील शूट करायला जाणार आहे.
जर माझ्याकडे दोन गाड्या असतात, दोन्ही मी घेऊन येऊन असतो.
माणसं कोणसा अशा गाड्या बंद पाडल्या, लोक मारत्यांना चपलानी. मराठी शाळेत
शाळेत इथं.
व्हिडिओचं नियोजन चालू आहे. चल ना मग लवकर. वयाचा डायरेक्ट बॉक्स घ्यायचं का आणि परत द्यायचं का मागं? तर रील शूट करायला आम्हाला वया पुस्तकं लागतात म्हणून आता आम्ही आलेलो डायरेक्ट जनरल स्टोअर मध्ये भाळवणीच्या आणि इथून वया घेणार आहे, परत देणार आहे. पण व्हिडिओ काढूच तर देऊ शकता.
काहीतरी घे बरं मला.
हे वयाचं बॉक्स एक, हा.
त्याशिवाय मला काय होऊ शकत नाही
मला पण घे ना रुपया.
तुम्हाला आणून परत लगेच. एक जर आम्हाला रील बनवायची.
आम्ही काहीतरी घ्यावं लागणार.
ए,
अरे तुम्ही गाडा गाडी काय करता रे? अरे माझ्यामुळे लोकांनी वाया दिलं तर अक्षरशः एखाद्याने ना मार मार हाकलून दिला असता दुकानात. घे दोन घे, घे दोन, दोन घे, दोन घे. अरे घे ना दोन. भावांनो, काय विषय नाही, आले आले माझा भेटलेला आहे. चल.
नमस्कार मित्रांनो, तर गावकऱ्यांचं काय मत आहे बोलूया.
तर या ठिकाणी आम्हाला सुंदर रस्ता बिस्ता सगळं झालेलं आहे. तर भावांनो, रील शूट करायचे आपण लोकेशनला आलेलो आहे. रामूर रील्स पडलं पाकतानाच. भावांनो, तुम्ही एवढं प्रेम करताय आमच्यावर, असंच तुमचं प्रेम आमच्यावर कायम राहू द्या, असाच सपोर्ट करीत राहावा, बाकी काहीच विषय नाही. घ्या ना लवकर.
आम्ही देतो नाही का, आम्ही कल्याण करू आलो गोरगरिबांच्या, तुमच्यासारखी बेइज्जती का करू राहिलो नाही का? मेहनत जनतेला अजून माहित नाही, माझ्यापर्यंत माझे हे माहित नाही असतंच.
हा.
एवढं लक्षात धर.
पण हे लोक भारी वाटत.
चार वेळा एकाच घेईन.
अरे हे लोक भारी वाटते कधी कान पडत.
हा, लई, लई, लई. चार वेळा विकत घेईल. गोपी शेटने केलेला आहे एक लुक, त्याच्यावर आहे सगळे चूक. नमस्कार, शायर नहीं पर एक डॉन बनना चाहूंगा.
याच्यासारखे डॉन मी पळ पळ मारतो. चला, हमारा ऋतुबाई आलं की जना.
उभ्या झालं.
तर नमस्कार भावनो, या ठिकाणी गावातले पोळ आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता या इकडे.
चोपीन तुम्ही काय काम करणार? मी पडलो तर चोपीन, मी एवढं नाही.
<laughs>
मी जर पडलो तर चोप नाही ते लोक, बाकी काय.
तर या ठिकाणी अक्षरशः गोरगरीब जनतेवर अन्याय करणारा नेता नकोय आम्हाला. रट्टे खायचे तुला.
म्हणायचं, अरे आद्या लय घोळ झाला म्हणायचं.
काय गोळ झाला चापटींनी?
काळ येते लई, लई काळ आहे, लई.
लई काय?
लई काय? म्हणते तू काम तर काम.
तुला पार्टी लय अवघड झाले मग तू म्हणे तू कोणाच्या पार्टीत?
अभि भाऊ हरण हे तर शक्य नाही.
तर भावांनो, आज या ठिकाणी माझ्या मस्तीमध्ये आपल्या सर्व रील शूट झालेले आहेत. आता आपण चाललेलो आहे पॅकअप करून.
परत मागं द्यायला वया वया फक्त 2 मिनिटासाठी आणल्या होत्या, फक्त शूट पुरत्या.
नाही, त्याची अभि भाऊची लय हवा आहे, पण आता कॅमेरामॅन पण थांबलेला आहे. आता सर्व रील शूट झाले, 4-5 दिवसाचं भागलेलं आहे आता. चला.
गोपी शेटला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
धन्यवाद, बाय बाय. तर भावांनो, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया आणि बाय बाय.